Mamma, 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 इथं काय लागले?
स्वामी म्हणतात ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो, ना कोणाचा तळतळाट वाया जातो, ना कोणी आपल्यासाठी डोळ्यातील वाहिलेले अश्रू वाया जातात. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. खूप मस्त असा हा ब्लॉग झालेला आहे. यामध्ये मी आणि राजनी सुधील खूप छान अशा गप्पा मारलेल्या आहेत. तसंच राजनी खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि राज तुम्हाला सांगेल नेमकं काय झालेलं होतं ते.
Good morning family, Shri Swami Samarth.
Good morning family, Shri Swami Samarth. शुभ सकाळ. सकाळ तर झाली आहे, पण आमची सकाळ काही तुम्हाला वाटणारच नाही आहे बरं का. आमची ही सकाळ आहे म्हणून ते का बरं असं म्हणते मी, तुम्ही बघा नक्की. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर मॉर्निंगचा टायमिंग होता. आम्ही इकडे काहीतरी दूध, बिस्किट, चहा वगैरे हे सगळं काही घेतलेलं होतं आणि त्यासोबतच आमचं काय चाललं होतं बघा आणि राज नेमकं काय करत होता. तर मी तुम्हाला माझा अनुभव सांगते बरं का. आयुष्यात दुःखी व्हायचं जर म्हटलं ना, तर एका कारणावरून आपण दुःखी होत असतो, म्हणजे सॅड होत असतो आणि सगळं काही संपल्यासारखं वाटत असतं. पण सुखी राहण्यासाठी जर त्याची हजार कारणं शोधलो आणि जास्तीत जास्त सुखी राहण्याचा म्हणजे हॅपी राहण्याचा प्रयत्न केलोत ना, तरी आपण ते करू शकत नाही बरं का. एक जे दुःखी राहण्याचं कारण आहे ना, सतत आपलं लक्ष ना तिकडे जात असतं. त्यामुळे सुखी ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, सुखाच्या गोष्टी शोधण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हे काही शक्य नसतं, पण जास्तीत जास्त ते प्रयत्न करत गेला तर म्हणतात ना ते प्रश्नाला म्हणजे आपण कुठलाही प्रयत्न केला तर त्याला यश नक्कीच मिळतं. तर त्यामुळे प्रयत्न केलेच पाहिजेत. प्रयत्नांती परमेश्वर.
हो मम्मा, बरोबर आहे.
बोलो बोला हाय.
या चहा प्यायला, चहा प्यायला ये म्हणलं माय.
इथे बसून बोल.
चहा प्यायला ये म्हणलं माय.
आवाज जात नाही तितका हळू त्याच्यामागं.
चहा प्यायला ये म्हणलं माय.
आणखी काय कल्लाला माहीत तुम्ही?
आम्ही पिष्टी दूध खाया.
म्हणा ना माहीत तसं.
पिष्टी दूध खाया म्हणलं माय. पिष्टी दूध खायला ये म्हणलं माय.
चहा प्यायला ये म्हणलं माय.
कॉफी प्यायला ये म्हणलं माय.
चहा बिस्किट खायला ये म्हणलं माय.
कॉफी पेस्ट खायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय, तो डायलॉग तेव्हा निघालेला ना राज, तेव्हापासून सारखं तसंच म्हणतो घरामध्ये.
लस प्यायला ये म्हणलं माय.
जेवण करायला ये म्हणलं माय, खेळायला ये म्हणलं माय, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ना तो डायलॉग यूज करतो राज. आणि रस प्यायला ये म्हणलं माय तेव्हा तर जरा जास्तच फेमस होता तो डायलॉग, तर तेव्हा जरा जास्तच बोलायचा राज सारखंच.
दूध प्यायला ये म्हणलं माय. लस प्यायला ये म्हणलं माय.
तो पण किती पण चिडलेला असला आणि रडायला लागला ना तेव्हा जर मी त्याला ते डायलॉग बोलले, म्हणजे जर त्याला जेवण वगैरे मी वाढलं असेल आणि तो जेवण करत नसेल आणि मी जर बोललं ना जेवण करायला ये म्हणलं माय, तर सगळा राग आणि रडकेपणा बाजूला ठेवून तो हसत हसत लगेच येतो. थोडक्यात राजचा ना त्या डायलॉगने ना मूडच चेंज होतो.
पूजा पहिलं.
काय म्हणायचं होतं म्हणा?
लस प्यायला ये म्हणलं माय. दूध प्यायला ये म्हणलं माय. पाणी प्यायला ये म्हणलं माय.
ओचे माय ओचे, तुमचे नाच असे झाले की नाच.
पाणी प्यायला ये म्हणलं माय.
जुट्टू बांधायचं का असं?
नाही.
कटिंग कधी करायची?
आज दुपारी.
गर्ल दिसायले ना बाळ?
हा.
गर्ल दिसायले, गर्ल क्यूट क्यूट गर्ल.
मला दुपारी कधी करायला.
बघा इकडे किती केस वाढले.
Mamma mamma.
दररोज ना असंच काहीतरी होतं माहिती का. आता सध्या तर अमावस्या वगैरे होती, परत जन्मदिवस वगैरे म्हणून किंवा स्कूलला सुट्टी नाही आहे, टाईम भेटत नाही आहे म्हणून असं झालेलं. पण आज फायनली मुहूर्त आहे असं वाटते कटिंगला.
मम्मा.
कशी दिसते आमची गर्ल्स बघा सगळ्या. दाखव ना जरा व्यवस्थित दाखव सगळ्यांना.
मम्मी नको बॉईज.
लाज नाही, लाणी आहे, लाणी आहे. दाखव ना पण.
बॉईज हाव.
बॉईज नाही आहे हे, गर्ल्स आहे.
हाव.
कसं क्यूट क्यूट हसते गर्ल्स सारखं. गर्ल सारखे हात आहेत, नाजूक नाजूक, छोटे छोटे बॉडी, छोटी छोटी बॉडी आहे.
तसं हट गे मम्मी.
काय बाई?
मम्मी, तू व्हिडिओ मध्ये मजाक करायलीस.
वलीशे रक्त मला दिसत नाही तुम्ही.
मम्मा, तू व्हिडिओ मध्ये मजाक करायलीस का?
मजाक नाही, खरे बोलायले ना.
मजाक करायलीस.
नाही
मजाक बोल, खरं करायलीस.
नाही.
मजाक कर.
लबू सोना.
Mamma, mamma.
मिच्चू सोना.
मम्मा.
मिच्चू सोना.
मिच्चू मम्मा, मम्मा तुला किच्चू मम्मा, मम्मा इथं तुला काय लागलं होतं?
किच्चू सोना. मारलंस तू रात्री.
ना.
हो.
मी लढलो होतो.
तूच मारलंस ना, मी पण रडायली होती ना.
मी तर माझ्या तर डोळ्यात तू पाणी खूप आलं होतं.
जाऊ दे, मारला असेल कोणीतरी.
नाव
नको.
असं कर मम्मा.
स्कूलला सुट्टी आहे ना बाळाज?
हो.
ट्रिप गेली आहे का?
उद्या जाणार आहे.
मग अजून उद्या सुट्टी आहे?
हो, मी जाणार नाही मम्मा ट्रिपला.
तर राज ना ट्रिपला जातो बोलला, तर मी थोडीशी सॅड झाली बरं का. म्हणजे त्याला समजलं की तो ट्रिपला जाणार आहे म्हणून मी सॅड झाली, म्हणजे थोडंसं ट्रिपला जाणार आहे मी सगळे कपडे घेऊन मम्मा, असं राज बोलला. मग मी थोड्या वेळासाठी अशी शांत बसलेली. तर राज काय बोलतोय, मम्मा सॅड नको हो, तू रडू नको म्हण, आणि मी ट्रिपला जाणार आणि माझी ट्रिप कॅन्सल झाली आहे. कशीच रे करून दाखव.
मम्मा माझी ट्रिप कॅन्सल झाली.
तू टेन्शन घेऊ नको, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही आहे म्हण.
मम्मा मला शाळेच्या ट्रिपमध्ये जायचं नाही, तुझ्या ट्रिपमध्ये जायचं.
मग मला म्हटलं आपण तिकडे बीचला वगैरे फिरायला गेलेलो ना मम्मा, तशीच ट्रिप असते का? मी म्हटलं हो तशीच ट्रिप असते, पण ते फॅमिली ट्रिप आपली वेगळी आणि स्कूलमधून जाते ना ते वाली ट्रिप वेगळी असते. तर तुला कुठल्या ट्रिपमध्ये जायला आवडेल? तर सगळ्यात मोठा त्याचा प्रश्न असा होता, मम्मा मला सुसू आली शिशी आली वगैरे तर कसं करायचं, मला आंघोळ वगैरे कोण घालणार, किंवा माझं आवरणार वगैरे कोण, मला टिफिन वगैरे कोण बनवून देणार, मला जेवायला वगैरे कोण बनवून देणार. पण असं काही नाही आहे, इतकी लॉंगवाली ट्रिप नाही आहे त्यांची, म्हणजे एक दिवसाची काहीतरी आहे, एका दोन दिवसाची काहीतरी, बहुतेक एकच दिवसाची आहे. तर राजला एकही दिवसासाठी एवढा प्रश्न पडला आहे. पण असं नाही आहे की मम्मा मी छोटा आहे, तुला सोडून गेल्यानंतर मला करमेल का नाही, यातला विषय नाही आहे राजचा. राज बोलतोय माझा शिशी सुसू माझं बाकीचं कोण आवरणार, हे याला टेन्शन आलेलं आहे. आणि मला टेन्शन आलं मी याला सोडून कशी राहू म्हणून.
मी तुझ्या सोबत जाणार.
नंतर काय बोलतोय, मम्मा मी स्कूलमधून नाही जाणार आहे ट्रिपला आणि मी तुझ्यासोबतच जाणार आहे, आपण पण आपली ट्रिप काढूया म्हणून. ओके बोलले हे ना राज?
ओके.
जा ना तो ट्रिपला. का बरं सांग, का नाही जायचं सांग तिथं.
मम्मा माझी शी थू कर थू आले. शी.
आणखीन?
अवघड गोल खायला मला.
बोला.
माझं कोण आवाला आले त्याच्यामुळे जाणार नाही मी.
हां. मॅडम आहेत ना तुमच्या तिथे, बाई असतात.
नाही. हा?
असतात ना, एक दुसऱ्या मॅम असतात सगळं करायला तुमचं.
नाही नाही.
टीचर पण असतात.
नसतात.
हं? काय गम्मा वगैरे खायचं असेल आणून द्यायला सर असतात.
आम्हाला सर नाही येत.
नाही आहेत?
मॅमच येतात.
मग मॅम आवरून देतात ना, मग काय व्हायला, जा ना.
नको.
का?
मला आवडत नाही.
करमत नाही मला सोडून?
उहुं.
खरं खरं बोल, तुला करमते का नाही मला सोडून?
नाही.
आणि राज ना दररोज आता स्कूलमध्ये चाललाय ना, तर राज बोलतो, मम्मा स्कूलमध्ये गेली ना मला तुझी आठवण येते म्हण. तर मी म्हटलं काय करायचं आठवण आल्यानंतर? तर कसं मुलं एकदा कुठेतरी काहीतरी बघून लक्षात ठेवतात बघा. मम्मा मला एक तुझा छोटासा फोटो असेल तर दे ना, माझ्या बॅगमध्ये ठेवतो, म्हणजे मला जेव्हा तुझी आठवण आली ना तेव्हा मी त्या बॅगमध्ये ते फोटो बघतो म्हणे. म्हणजे नेमकं यानं कुठे पिक्चरमध्ये पाहिले का नेमकं कुठे पाहिले काय माहिती नाही, पण ह्याचा 8 दिवस झाला सारखं असं चाललेलं. किंवा असं होतं की स्कूलमध्ये बघा जर त्यानं कोणाचं ऐकलं असं फ्रेंड वगैरे काही बोललेलं तर पण तो सारखं तेच बोलतो. जर कुठलं ऐकला गोष्ट तरच तेव्हाच मी लक्षात घेते की यानं हे गोष्ट कुठेतरी ऐकलेली आहे. <laughs> काय बोलत होता सांग बाय.
मम्मा, मला आठवण येते तुझी.
बाप रे माझं बाळ काय बोलतो राज? मॅमने राजला मारलं, मग रडायला आलं याला असं डोळ्यातून गंगा जमुना यमुना व्हायला लागली इथं इथं की माझी आठवण येते म्हण.
<laughs> मम्मा, मम्मी मला रडायला येत नाही.
नाही.
तू मला रडायला येते मला.
अच्छा.
मम्मा, तू मॅम झाला.
मग माझी आठवण काय येते तुला रडल्यानंतर स्कूलमध्ये?
मम्मा,
शाळेमध्ये रडतो पण डोळ्याला पाणी येत नाही आणि घरी रडतो तेव्हा डोळ्याला पाणी येतं.
मम्मा, मम्मा, तू मॅम झाला कोणत्या क्लासला?
बरं मला सांग ना, तू ते फोटोचं काय म्हटलं सांग.
तुझी आठवण येते.
मग काय करायचंय?
मॅम, तू फोटो दे की.
मग काय करतो माझा फोटो ठेवून? मग कुठे ठेवतो, काय करतो त्या फोटो?
बघतो मी.
बघून काय करतो?
बघ.
हां.
काहीच नाही.
अच्छा, बघून काय होतं त्या फोटोला असं? केवढी द्यायची, एवढी का एवढी एवढी?
आवडी.
छोटीवाली. आमच्या मीराच्या तिथे ना लावलेली पासपोर्ट फोटो म्हणतात ना त्याला, तर आहे तिथे.
नाही आवडी.
तर राज बोलतोय मम्मा तसली एक फोटो दे, नाही तर मी तिथलीच काढून घेऊन जातो म्हणे एका दिवशी बॅगमध्ये ठेवून. मी म्हणलं तिथली काढू नकोस, कारण तिथे राजची आणि माझी दोघांची छोटी छोटी अशी लावली. तशी तर माझी इच्छा आहे माझ्या रूममध्ये राजची आणि माझी अशी मोठे फोटो करून लावायचं, मस्त अशी स्माईलवाली. पण आम्ही नाही केली आणखीन तशी, पण करायचं आहे नक्कीच. एक बाळांचे म्हणजे छोट्यापणाचे जे फोटो छान आहे ते बघून, किंवा आत्ता रेग्युलरमधली एखादी काढून मस्तपैकी असा लुक जॉकेटमधला वगैरे करून माझ्या बाळाचा स्माईली एकदम छान असे फोटो लावायचे फ्रेम रूममध्ये.
मम्मा, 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 मम्मा,
पण बाळाला माझ्या आता सध्या छोटे फोटो पाहिजे. ते कशासाठी?
मम्मा,
शाळेमध्ये ओरडा बसला, सॅड झाल्यानंतर बाळ.
मम्मा.
तू मॅम झाल्यावर तू कोणत्या क्लासला होते?
आणि दररोज ह्याचं हे एक असतं बरं का, स्कूलमधून आला मग सगळ्या मॅमचं नाव वगैरे सांगतो आणि असं बोलतो, मॅम मम्मा तू मॅम झाल्यानंतर मला शिकवायला आलास, मी तुला काय बोलू म्हणे. मग सर्वात महत्त्वाचं याला कोणी सांगायचं की मॅम मॅम होणारच नाही आहे, तर मला काय बोलतं म्हणजे कदाचित असं कोणीतरी असेल त्याच्या स्कूलमध्ये की त्या मॅम पण आहेत आणि त्यांचं बॉईज किंवा गर्ल्स त्या स्कूलमध्ये पण असेल, तर याला असं म्हणायचं तू मला शिकवायला आल्यानंतर तू मॅम झाल्यास मी तुला मम्मा म्हणायचं का मॅम म्हणायचं, हे सर्वात मोठा प्रश्न आमच्या बाळाचा.
मग काय म्हणायचं?
मॅम.
माय मम्मा.
मम्मा म्हणायचंय मग त्याला, आणि मला स्कूलमध्ये ये म्हणतो माझ्या लबू.
मम्मा आम्ही नर्सरीला जातो पुन्हा तू पहिल्याच्या ह्याला शिकतेस, मी येतो पुन्हा क्लासमध्ये.
कशाला?
येतो स्वतः मॅम.
नाही यायचं.
यायचं. तू तेव्हा बघत नसतेस? बघत तो आवडी छोटी असतात मॅम कसं होते?
ओली छोटी नाही आहे बाल, मी तुमची मम्मा आहे ना. उठ, चला आवरायचं आता, बस झाल्या ना गप्पा. आपल्या गप्पा काय सरत नाहीत आणि फास्ट नसतात, व्हिडिओ लॉंग होऊन पुढं पुढं जात असतो, आपण काही वेळमध्येच गप्पा बसत असतो. तोंड कशा झाला आमच्या उंदू मामाच्या. <laughs> एका दिवशी खूपच सॅड झाले, मग मला शिकवायला ना तुझे म्हणे मला मॅम खूप मारायला, त्यांचं बाळ आहे त्यांना मारत नाही, दुसऱ्या फ्रेंडला मारत नाहीत, मलाच खूप मारतात. मग एक दिवस तू येते का प्लीज मला शिकवायला येते का प्लीज, असं राहायचं चाललेलं.
दोऱ्यात पाणी उडाले.
दोऱ्यातून पाणी
तू बोट खाल्लीस.
नाही, तुमचंच घालून घेतलं ना तुम्ही?
तुझं. नाही तुम्ही.
कोणाचं बाळ आहे तुम्ही? कोणाचं बाळ आहे?
तुमचं.
तोंडाने बोला.
तुमचं.
आमचं? मग आमचं काहीच ऐकत नाही ना.
ऐकत
नाही बघ असं वेड्यासारखं करायला. उठा.
गप्पा गोष्टी मारायचे.
झालं ना बस आता.
मारायचे अजून.
किती वेळ असतात, किती वेळापासून मारायला होतं, तर काम पण आहेत ना बाकीचे.
हा किती पण मारायचे सांगू.
गर्ल्स आहे ना हे? <laughs> हॅलो हॅलो बोलते, क्यूट क्यूट.
नाही. मामा.
ओ.
मम्मा असेच ते परत बोलायचे.
किती झाले? 50 झाले. 1 मिनिट आणखीन.
मम्मा.
फास्ट मारायचं थोडंसं, आता ते व्हिडिओ ना पुढे जाते निघून.
मम्मा.
आपला एक दिवसाचा ब्लॉग नाही आहे, डेली टाकतो आपण, त्याच्यामुळे थोडं थोडं दररोज टाकावे लागतात आपल्याला.
मम्मा मम्मा तू मॅम झाल्यावर तुझं नाव काय होते?
तुम्ही सांगा.
पूजा.
ओके,
पूजा नाही.
पूजाच? पूजा मॅम.
मम्मा मी नर्सरीला.
तुम्ही सल झाल्यास तुमचं नाव काय असतंय?
मम्मा
लाज सल.
नाही.
मी सर होऊ शकत नाही.
काय व्हायचं तुम्हाला?
मला पोलीस.
अच्छा माहिती कुणाला बंदूक मारते? अच्छा अच्छा.
अच्छा, तरी त्यांचे गडबडीला जायला रस्त्यावर त्यांना त्याची गाडी घेऊन त्यांना मारता.
गडबडीने रस्त्यावर चालल्यानंतर मग ते मला पोलीस नाही बनायचं बा. रॉंग वागल्यानंतर काय करायचं त्यांना?
मार बूम मारायचं. कोणाचे तर तू.
एका दिवशी ना तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगते. राज खूप गप्पा मस्त मारतो बरं का.
Mamma mamma
म्हणजे त्याला जर विचारलं ना तुला मोठं होऊन काय बनायचंय, तू माझ्यासाठी काय करशील वगैरे, खूप खूप मस्त म्हणजे मस्त सांगतो ते.
mamma mamma mamma
असं आता व्हिडिओच्या समोर सांगेल का नाही माहिती नाही, पण एका दिवशी तो सांगायला लागला ना तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट करून ठेवतो.
mamma mamma
तो सांगतो मला कुठे घेऊन जायचं आहे, कोणती गाडी घेणार आहे वगैरे सगळं सगळं सांगतो.
mamma
मला खूप मस्त वाटतं.
मम्मा, आम्ही तुझे तू तू आगा पकडलीस, तुला मारू शकत ना मी.
का बरं?
नाही मारू शकत.
का?
तू माझी मम्मा आहेस म्हणून.
अच्छा.
लोकांना मारतो शकता.
रॉंग वागला सगळ्यांनाच मारायचं बा.
तुला
मी रॉंग नाही ना करत काय.
कळत नाही. मम्मी.
बस झालं ना आता बाळ, चला.
मम्मा.
तर सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आम्ही दमानी दमानी स्लोली गप्पा मारल्यात खूप.
हॅलो.
<laughs> हां बोल.
हॅलो.
फॅमिली.
फॅमिली, कसे आहात तुम्ही? तुम्ही पण मस्त आहात, आम्ही पण मस्त आहोत. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला तो पण सांगा नक्की व्हिडिओ.
काय सांगायचं, कसं वाटलं?
व्हिडिओ
आणखीन?
आज शेअर करा, कसा वाटला तो पण सांगा नक्की कमेंट करू खाली. अजून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला तो पण सांगा नक्की खाली व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला?
आता कधी येतो व्हिडिओ घेऊन?
आता पुढच्या वर्षी व्हिडिओ घेऊन येतो दुसरं.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी नाही, पुढचा व्हिडिओ घेऊन मी नक्की येईन.
पुढचा व्हिडिओ घेऊन मी नक्की येईल.
तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
भेटू पुन्हा असा छान व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye bye and take care all. काळजी घ्या,
आता मला बाय, टेक केअर ऑल. काळजी घ्या, बाय, टेक केअर.
खुश राहावा, फॅमिलीला खुश ठेवा, बाळाला खुश ठेवा आपल्या.
खुश गुश गुट खुश लावा तुम्ही पण आपल्या फॅमिलीला पण खुश ठेवा आणि तुमच्या बाळाला पण खुश ठेवा.
बाळाचं लाड करायचं का मारायचं बाळाला?
लाल करायचं.
सांग त्यांना.
तुमचं बाळ आगा पकडत असत तर तुमच्या बाळा मला नसं करत तर नको मला. तुम्हाला तुमची काळजी घेत असेल तर, तुमचं सगळं करत असेल तर मारू नका. काहीच करत नसेल, तुमचं ऐकत नसेल तर मला.
माझं बाल काय करतं?
ऐकतो.
Okay, take care, bye bye. Subscribe करून घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
पुढच्या पुढच्या वर्षी भेटू. पुढच्या वेळी म्हणजे कसा वाटला तो पण सांगा नक्की.
Bye bye.
Bye bye, take care, good night.
A good night नाही.